करायचं.
आंघोळ पण
हा.
हा चला, हे बघा, हे बंगल्याचं काम बघा, माझ्या बंगल्याचं ही.
भारी आहे. हा ना?
हा चला ना,
दाखव ना. चला.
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 वाव, किती मोठा बंगला आहे.
गोटराम शेठचा बंगला आहे.
ऐका ना, हे बंगला बंगला असा तसा नाही.
हा हा. हे पकड.
आणि तुम्हाला काय लागतंय काय नाही ते सगळं सांगा बंटी शेठ.
तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी पडून देणार नाही.
असं का?
हा तुम्ही आता म्हणले ना थार पाहिजे तर थार, आणि फरार पाहिजे तर फरार, म्हणजे ते फरारी.
कोण परार?
तुम्हाला सांग का, आमच्याकडे पहिली म्हैस होती, म्हैस.
हा.
म्हशीचे कान टोचून सोन्याचं घातलं होतं तिला गळ्यातलं. हा
म्हशीला.
काय बंटी शेठ,
हा. नमस्ते.
काय गोटू शेठ,
काय इकडं काय काम काढलं आज?
हा हे काय आहे?
काय दिसा ना काय?
हा प्रेम झाला का तुम्हाला? रोग झाला? अरे कुछ नहीं कुछ नहीं, अरे कुछ नहीं ये बात जब.